लातूरहून आलेले आहे. माझ्या कवितेचं शीर्षक आहे जीवनाचा वृत्तांत. जीवनाचा वृत्तांत. जरी ह्या जीवनाचा राग आहे तरीही श्वास घेणे भाग आहे. जरी ह्या जीवनाचा राग आहे तरीही श्वास घेणे भाग आहे. हरणे जरी माझ्या नशिबात आहे तरी मी रणांगण सोडून पळणार नाही. हरणे जरी माझ्या नशिबात आहे तरी मी रणांगण सोडून पळणार नाही. म्हणे संजीवनी प्रीतीस कोणी जीवाला जाळणारी आग आहे. म्हणे संजीवनी प्रीतीस कोणी जीवाला जाळणारी आग आहे. जीवनाला दान द्यावे लागते, श्वास संपे तो जगावे लागते. जीवनाला दान द्यावे लागते, श्वास संपे तो जगावे लागते. दरवळ या गंध प्रीतीचा इथे काळजाला कुस्करावे लागते. दरवळ या गंध प्रीतीचा इथे काळजाला कुस्करावे लागते. पेरल्या ज्यांनी सुरुंगाच्या लढी दोस्त त्यांनाही म्हणावे लागते. पेरल्या जरी सुरुंगाच्या लढी दोस्त त्यांनाही म्हणावे लागते. मी फुले वेचावया जेव्हा निघाले पाय होते गुंतले काट्यात माझे.
वा
मी फुले वेचावया जेव्हा निघाले पाय होते गुंतले काट्यात माझे. दुःख सांगू कसे शब्दात माझे, कुठल्याही क्षणाला हे व्हायचेच होते.
वा,
दुःख सांगू कसे मी शब्दात माझे, कुठल्याही क्षणाला हे व्हायचेच होते. अंतरी माझ्या जरी आकांत आहे तरीही चेहरा माझा शांत आहे. अंतरी माझ्या जरी आकांत आहे तरीही चेहरा माझा शांत आहे. अक्षराचा खेळ नाही कविता माझी, अक्षराचा खेळ नाही कविता माझी. जीवनाचा हा वृत्तांत आहे, जीवनाचा हा खरा वृत्तांत आहे, जीवनाचा वृत्तांत आहे.
क्या बात है, वा वा वा, जीवनाचा हा खरा, वा वा, धन्यवाद बालाजी.
धन्यवाद, धन्यवाद.